आपण बघत आहात लोकशाही न्यूज आवाज जनतेचा कडवण पोलीस ठाण्यावर दगडफेक करणाऱ्या दंगेखोरांना पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली आहे शनिवार दिनांक अकरा संशयित चौदा दंगेखोरांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांना कडवण न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली यापूर्वी सकाळी त्यांची शहरात धिंड काढण्यात आली शेतमजूर तरुण बेपत्ता झाला असून त्याचा घातपात झाल्याचा आरोप करीत संतप्त जमावाने पोलीस ठाण्यावर दगड घेतला असता बेपत्ता झालेला शेतमजूर त्याच्या घरातच मिळून आला त्यामुळे या प्रकरणी आता पोलिसांनी संशयित दंगेखोरांची धरपकड सुरू केली आहे या कारवाईमध्ये संशयित बाळू लक्ष्मण माळी राहणार कडवण खुर्द बापूसुबात जाधव राहणार मानूर विकास रामदास सोनवणे सचिन भाऊसाहेब वाघ गणेश कर सूर्यवंशी करण भाऊसिंग पवार सचिन शांताराम पवार सर्व राहणार पाडे खुर्द सागर अशोक शिंदे राहणार मानूर नितीन बबन बागुल राहणार रवड़दी, कृष्णा सुखदेव पवार सुनील प्रकाश जाधव योगेश अरुण जाधव सागर भिवराज जाधव कैलास विठोबा सोनवणे सर्व राहणार जिरवाड यांना अटक करण्यात आली आहे उपविभागीय पोलीस अधीक्षक किरण कुमार सूर्यवंशी तसेच कडवण पोलीस ठाण्याचे निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकांनी तपास सुरू केले सीसीटीव्ही फुटेज मोबाईल लोकेशनवर पोलिसांची तपासणी दिशा स्पष्ट होत आहे पोलिस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तपास केला जात आहे वृत्त संकलन विभाग कडवण